गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी एक गोऱ्या कुंभाराचं पद म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. तेर गावी झाला बाई भक्तीचा तरंग, कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. तेर गावी झाला बाई भक्तीचा तरंग, कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. शिरी सागरेचा हरी गोरोबाच्या घरी, जगन्माता वाहू लागे पाण्याच्या घागरी. शिरी सागरेचा हरी गोरोबाच्या घरी, जगन्माता वाहू लागे पाण्याच्या घागरी. दोघांमध्ये चिखल केला गाऊनी अभंग, दोघांमध्ये चिखल केला गाऊनी अभंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. तेर गावी झाला बाई भक्तीचा तरंग, कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. मडके घडवी तो हा चक्रपाणी, आवा बाजू लागे माय रुक्मिणी. मडके घडवी तो हा चक्रपाणी, आवा बाजू लागे माय रुक्मिणी, माय रुक्मिणी. गरुड हा गाढव झाला होऊनी निसंग, गरुड हा गाढव झाला होऊनी निसंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. तेर गावी झाला बाई भक्तीचा तरंग, कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. पंढरी पेठेला मांडिले दुकान, विठ्ठल कुंभार रुक्मिण कुंभारीन. पंढरी पेठेला मांडिले दुकान, विठ्ठल कुंभार विठ्ठल कुंभारीन. पाहुनिया सारी लीला भक्त झाले दंग, पाहुनिया सारी लीला भक्त झाले दंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. तेर गावी झाला बाई भक्तीचा तरंग, कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग.
म्हणे ज्ञानदेव नामदेवा पायी, शंख चक्र मडक्यावरी हरी गुप्त होई. म्हणे ज्ञानदेव नामदेवा पायी, शंख चक्र मडक्यावरी हरी गुप्त होई. संत मेळा जवळी येता पाहून झाले दंग. संत मेळा जवळी येता पाहून झाले दंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. तेरगावी झाला बाई भक्तीचा तरंग. कुंभाराच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, नाचे पांडुरंग. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.